या बाई तुम्ही.
नाही मम्मी, तुम्ही दोघी खिचडी टाका.
हे आज खिचडी तुम्ही चुलीवर कोण केला आज?
गॅस नाही
कधीपासून नाही गॅस?
आता शाळा सुरू झाल्यापासून.
सुरू झाल्यापासून. त्याच्या अगोदर गॅस होता का?
हा.
मग संपलं का?
हा.
तर आज काय काय होतं खिचडी?
खिचडीच होती ना.
पोषण आहारमध्ये काय काय होतं आज?
मुगाची डाळ, कांदे, बटाटे.
वरण वरण नाही बनवलं का मग तुम्ही?
नाही.
वरण काऊन नाही बनवलं आज?
गॅस नव्हता त्याच्यामुळे.
गॅस नाही होता म्हणून का?
हम्म.
तर तुम्ही सरला सांगितलं नाही का?
सांगितलं होतं.
मग काय म्हणे ते?
आणू म्हणे भरून.
कधी आणू म्हणे?
आणू आता.
नाही, तुम्ही सांगितलं असेल तर कधी आणू जसं भरून.
म्हणजे सांगलं गेलं नाही आम्हाला.
ते तर इथंच आहे ना उपलब्ध, इथंच भेटून जातं ना ते गावातल्या गावात. मग तुम्ही सांगायचं असतं का भाऊ आता हे?
आम्हाला वाटलं आणा ना आता.
हो का?